नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही वसई विधानसभेच्या आगासी बहु भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहे. आपण बघू शकतात आगासी परिसरात जे नेतृत्व करतात भूपेश राऊत यांच्याबरोबर आपण अनेक चर्चा करणार आहे, कारण की गेल्या काही दिवसा अगोदर पाणीचा जमावडा होता, पूर्ण संपूर्ण वसई विरार पाण्याखाली गेले होते. त्यानंतर सर्व आताचे आमदार, माजी आमदार या रस्त्यावरती उतरून तसेच त्यांचे कार्यकर्ता लोकांना बचावचं काम करत होते. पण त्यात एक प्रामुख्य गोष्ट होती का तिकडे फक्त दाखवायसाठी उतरलेले आणि लोकांचा बचाव झाला का, या सर्व गोष्टीवरती आपण थेट भूपेश राऊतची बोलणार आहे. भूपेश राऊतजी नमस्कार, आमच्या चॅनलवरती स्वागत. काय म्हणाल, कशा आता चार पाच दिवसानंतर पाऊस थांबलेला आहे, काय बोलणार आता, कशी अवस्था होती आगाशी परिसरात?
सर्वप्रथम मी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व आपल्या जनतेला येणाऱ्या गणपतीच्या उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आता विषय तुम्ही काढला पाण्याचा, तर यावेळेला यावर्षी पाऊस जो पडला त्याला अतिवृष्टी म्हणतात, पुष्कळ प्रमाणात पडला. कमीत कमी चार दिवस ल लागोपाठ पाऊस होता. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेलं, शाळा कॉलेजला शासकीय कार्यालय सगळी बंद होती. आता तुम्ही विषयच काढला आहे पाण्याचा, तर म्हणतो की आपल्या वसई विरारमधली जी परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती म्हटली तर ज्या ठिकाणी सखल भाग आहे तिकडे पाणी अजूनही साचतो, वर्षानुवर्षे साचत आहे. किती तुम्ही गटारं केली, काही केली तर तो पाणी साचतोच. तर त्याच्यासाठी सात का आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे, वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये सत्ता होती, बहुजनची सत्ता होती आणि त्या लोकांनी पाणी साचतो म्हणून एक निरी I I T म्हणून एक संस्था आहे, त्यांना I R केलेला. निरी I I टीने त्यांचा रिपोर्ट दिलेला महानगरपालिकेला की हा पाणी का साचतो, याची कारणं काय आहेत, याचा आणि हा पाण्याचा निचरा होऊ नये म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजेत. पण त्याचा जो अहवाल आहे तो कचऱ्याच्या डब्यामध्ये पडून राहिला. बारा करोड रुपयाचं त्याचं बिल त्याला अदा करण्यात आलं. बिल अदा केलं, पण त्यांनी ज्या उपाययोजना सांगितलेल्या त्याचं इम्प्लिमेंट नाही झालं. मग तेव्हा त्या सत्ताधाऱ्यांनी इम्प्लिमेंट का नाही केलं? निरी I I टीवाल्यांना बारा करोड रुपयेचं पैसे बिल अदा केल्यानंतर त्याचा त्यांनी जो दिलेला म्हणजे पाठपुरावा केलेला आणि त्यांनी सांगितलं की हा हा अशा अशा मार्गाने तुम्ही जर केलं तर हा पाण्याचा निचरा होणार नाही, मग का नाही केलं?
तर ठीक आहे, ते गोष्ट तर आता आठ वर्ष अगोदरची होती. आपली सरकार येऊन आता फक्त आठ ते नऊ महिने झाले, चेंजेस करताना आपल्याला वेळ लागणार आहे.
आठ मिनिटं. हो.
पण सध्या ज्या प्रकारे प्रशासकीय अधिकारी या पाच वर्षात काळात होता, म्हणजे कुठलाही नगरसेवक नाही, कोणाची सत्ता नाही महानगरपालिकेत, जबाबदारी कोणाची होती? पालिकेची. तर अधिकाऱ्यांनी ते काम केलं नाही ना, तर त्यावरती कोण बोलत नाही. आताचे आमदार त्यांनी त्याला डायरेक्टली विचारलं पाहिजे होता आयुक्तांना, जेव्हाचे भ्रष्टाचारी आयुक्त होते ते आता सापडलेले, नवीन आयुक्त आलेले ते खालीच आलेले, पण काम कोण करणार? अधिकारी करणार. त्यांना प्रश्न कोण नाही विचारला, त्यासाठी आपले आमदार काय करणार?
नाही, तुम्हाला खरं सांगू, आता आमचे दोन्ही आमदार एक राजन नाईक आप्पा, त्याच्यानंतर सौ स्नेहाताई दुबे संघर्ष कन्या, ते दोघं जेव्हापासून निवडून आले आहेत आठ महिन्यापासून, त्या दोघांनी म्हणजे कामाचा सपाटा लावलेला आहे आणि सर्व अधिकाऱ्यांना धारे धारेवर पकडलेलं आहे. जे अधिकारी उन्मत्त झाले एवढी वर्ष, गेल्या पंधरा वर्षामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेचे वरिष्ठ अभियंता, नंतर नगररचनावाले, एवढे हे सगळे भ्रष्टाचारी एवढे सगळे उन्मत्त झाले की कोणाचे ऐकत नव्हते, यांना मगरुरी चढली. आता यांना बरोबर सरळ केलेलं आहे. हे सगळे आता सुतासारखे सरळ झालेले आहेत. स्नेहाताई इथं वारंवार आता जनसंवाद घेत आहेत, प्रत्येक वॉर्डमध्ये जनसंवाद, फक्त आमचा वॉर्ड क्रमांक एचा अ चा आता एक जनसंवाद बाकी आहे, बाकी सगळ्या वॉर्डमध्ये जनसंवाद घेतले, लोकांची गाराणे ऐकून घेतली, काय काय समस्या आहेत. त्यानंतर सात दिवसामध्ये त्या त्या समस्येचं निवारण केलं किंवा त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. ज्या समस्या नाही सुटल्या त्या पुन्हा पुन्हा त्यांना त्या अधिकाऱ्यांना धारेवर पकडलं. म्हणजे आता ॲक्शन, दोन्ही आमदार ॲक्शनमुळे तुम्ही तर बघतायत, अधिकारी ऐकतात आता, अधिकाऱ्यांना ऐकणं भाग आहे आता.
पण अधिकारी ऐकतात का?
स्नेहाताईंनी आणि राजन अप्पांनी अधिकाऱ्यांना बरोबर सुतासारखे सरळ केले आहेत, आता सगळं ऐकायला लागलेले आहेत. पण त्यांचं कसं ते एवढे वर्षापर्यंत त्यांना ते मगरुरी चढलेली ना. कसं असतं की पंधरा वर्षाची सत्ता महापालिकेतली, ते आठ महिन्यात तर नाही ना सगळं क्लीन होणार. क्लीन करायला एक पाच वर्ष तर जाणार ना म्हणा. हा सगळा यांचा जो माज आहे, मगरुरी आहे, हे मोडायला कमीत कमी पाच वर्ष जाणार. आता प्लस थांबाय थोडे दिवस. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आता निवडणुकाचा बिगुल लागलेला आहे आणि प्रभाग रचना पण झालेली आहे, तुम्हाला लवकरात लवकर कळेल.
काय वाटतं, प्रभाग रचना जी झालेली ती आपल्यासाठी उत्तम आहे का?
नाही नाही प्रभाग रचना कोणासाठी उत्तम आहे की नाही हा प्रश्न नाही आहे. प्रभाग रचना झाली, एवढी वर्ष प्र प्रभाग रचना ती लोकं करत होती. आता कायद्याने व्यवस्थित प्रभाग रचना झालेली आहे आणि काहीतरी एका वॉर्डमध्ये चार नगरसेवक असणार आहेत, असे अठ्ठावीस वॉर्ड आहेत आणि एका वॉर्डमध्ये एक एकोणतीसपैकी अठ्ठावीसमध्ये चार नगरसेवक असणार आहेत आणि एका वॉर्डमध्ये एकोणतीस वॉर्डमध्ये तीन नगरसेवक, एकशे पंधरा नगरसेवक आहेत.
चार नकाशे एकोणतीस एकोणतीस पण येणाऱ्या टायमाला आता हल्लीच दोन चार महिन्यात आपलं इलेक्शन लागू शकतो. पाणी साठलेला लोकांना वादग्रस्तमध्ये आता जीवदानी ट्रस्ट ही मोठी ट्रस्ट बोलली जाते आपल्या वसई विरारची, त्यांच्या मार्फत संपूर्ण वसई विरारच्या सामान्य घरी, इकडे लोकांच्या घरी जेवण बनवायची सोय नव्हती, पाणी साठलेला त्या ठिकाणी अन्न पोचवत होते. आपले आमदार त्या ठिकाणी मदत घेतली, समाजसेवक लोकांनी मदत घेतली. काय वाटतं, त्या लोकांनी चांगलं काम केलेलं का? कारण की बहुजन विकास आघाडीचे पंकज ठाकूर या ट्रस्टचे उपाध्यक्ष, त्यांच्या वतीने सर्व कार्यक्रम झालेला.
तुम्हाला एक सांगू का, जीवदानी ट्रस्ट आहे, बरोबर, ही ट्रस्ट आहे, भले त्याचे उपाध्यक्ष जरी पंकज ठाकूर असले तरी या ट्रस्टच्या माध्यमातून म्हणतात ना की तुम्ही की गरीब लोकांना म्हणजे खिचडी वाटप वगैरे केलं जेवण, चांगला उपक्रम आहे, मी त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही की उपक्रम चांगला आहे, तसंच कोविडमध्ये पण केलेलं आहे. पण आम्ही आयुक्तांना विचारलं की तुम्ही गरीब लोकांच्या ज्या पाड्या पाड्यामध्ये तर त्यांना जेवणाची सोय नाही आहे तर काय करणार, तर ते बोलले आम्हाला जीवदानी ट्रस्टने सांगितलं आहे की आम्ही प्रोव्हाइड करू. बघा, जीवदानी ट्रस्टने सांगितलं की आम्ही प्रोव्हाइड करू, मग महापालिकेने त्यांना सांगितलं की तुम्ही प्रोव्हाइड करा.
आणि त्या जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून मग त्यांनी पाड्या पाड्यामध्ये जेवण दिलं. पण तसंच सांगतो तुम्हाला मी, आम्ही पण आमच्या आमच्या भागामध्ये जिकडे आदिवासी पाड्यावर आहेत तिकडे आम्ही आमच्या स्वखर्चाने सुद्धा आम्ही खिचड्यावर पुलावर बनवून दिलेले आहेत.
म्हणजे जीवदानी जर नाही पोचला तिकडे आपण पोचवला,
नाही, जीवदानींनी पण पाठवलं, आम्ही पण पाठवलं. पण झालं कसं की लोकांना जेवण साडेबारा एक वाजेपर्यंत लहान मुलावर जेवतात, दोन वाजेपर्यंत जेवण मिळालं पाहिजे. तीन तीन चार चार वाजता जेवण आला. चार वाजता तर लहान मुलांना हे करू शकत नाही, ऑफर करू शकत नाही, पण जेवण मिळालं. जीवदानी ट्रस्टनी पण चांगलं काम. हे बघा, सगळं ट्रस्ट आहे ती. त्या ट्रस्टमध्ये अनेक लोक हे देतात, काय म्हणतात त्याला, चंदा देतात, देणग्या देतात आणि त्या माध्यमातून त्या लोकांनी चांगला उपक्रम राबवला.
म्हणजे चांगला काम केला.
हां, चांगलं काम, जे जे चांगलं आहे ते चांगलं बोलणार आपण, त्याला वाईट नाही सांगणार. जे चांगलं आहे ते चांगलं आहे.
हल्लीच आता गरेलपाड्यामध्ये आपले नवीन कार्यकर्ता गणेश पाटील जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, त्याचबरोबर ते गरेलपाड्याचे पाहणी करायला माजी आमदार क्षितिज ठाकूर गेले होते. तिकडे दोघांमध्ये वाद झाला, आपण पाहिलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून, संपूर्ण सोशल मीडियामध्ये पाहतोय आपण. ते नेमकं योग्य होतं का? एक गणेश पाटील जे बोलत होते आणि आमदार त्याला सांगत होते की तुम्ही पत्रव्यवहार केला का, तुला माहीत नाही, तू गप्प बस, हे योग्य होता का?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे क्षितिज ठाकूर हे माजी आमदार, लोकप्रतिनिधी, त्यांची अरेरावी तुम्ही त्या विवांत हॉटेलमध्ये पाहिलेलीच आहे. त्यांच्या वडिलांच्या वयाचे ते सुदेश चौधरी ह्यांना त्यांनी त्यांच्यावरती हात उचलला, बरोबर. आणि आता हे दुसरं प्रकरण, आता आमचे जे गणेश पाटील आहेत, भारतीय जनता पार्टी पक्ष प्रवेश केलेले आहेत, हे पण नेव्हीमध्ये आहेत आणि ते त्यांना वारंवार सांगत होते की दादा असं झालंय, दादा, ते त्यांना
पासनं फिरतोय आम्ही. कशाला गप्प बसू? आम्ही प्राथमिक फिरतोय दादा, कसलं फिरतोय? पूर्ण गटारमध्ये जाऊन.
होते आणि त्यांचा अपमान करत होते. तर
पण स्थानिक लोकांनी काय सांगितलं, महिलांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे लोक दम देत होते त्यांना, तिकडे पाणीचा गटर होता त्या बंद करण्यात आलेला, त्यासाठी ते ओपन करण्यासाठी ते गेले होते, म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याला दम देत होते, त्यासाठी हे सर्व गोष्ट घडली.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, आता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कधी दम देत नाही. दमदाटी करणं हा भारतीय जनता पार्टीच्या रक्तातच नाही आहे. दम कोण देते, एवढी वर्ष कोण कोणाला दम देते जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे दम भारतीय जनता पार्टी देते असे काही महिला कार्यकर्ता ते तयार केले, काही चॅनलच्या माध्यमातून समोर आणून उभे केले सांगायला की दम देत दम देते दम देतो असं. आणि गणेश पाटील एक सुशिक्षित घराण्यातला मुलगा आहे, बरोबर. आणि त्यांनी कोणाला काही दम दिलेला नाही. ते फक्त तिकडे पाठपुरावा झाल्यानंतर सांगायला आले की इकडे पाण्या पाण्या हे गटार आहे तुंबलेलं, त्याच्यामुळे त्या चाळीमध्ये सगळं पाणी, त्या चाळी चाळ कोणी बांधल्या तो जरा विचारा ना, चाळ कोणी बांधल्यात, कोणाचा माणूस?
सचिन त्यांचेच माजी नगरसेवक.
हा, पण नगरसेवकांनी ज्या नगराचा सेवक त्याच्या वॉर्डमध्ये जर हे परिस्थिती असेल आणि तिकडे जर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी गेले आणि लोकांच्या समस्या जाणून जर त्या समस्याचं निवारण करायला गेले आणि त्यांनाच जर माजी आमदार बोलणार चल रे निघ रे, पत्रव्यवहार केला, नुसते पत्रव्यवहाराने होते का सगळं? प्रत्यक्षामध्ये जाऊन तिकडे ग्राउंड लेवलला काम करणं महत्त्वाचं असते. पत्रव्यवहार भरपूर होतात, मग असे पत्रव्यवहार बरेच झाले. आत्ताच काही सांगितले रिसेंटली आम्ही पत्रव्यवहार केले म्हणून ते चार काय ते ब्रिज झाले, असं नाही. चार ब्रिज हो
पत्रव्यवहार आपले आमदार पण करतात, अधिवेशनमध्ये आवाज उचलतात, पण कामास्वरूपात होताना दिसत आहे.
हो का दिसत नाही आहेत? बघा ना तुम्ही आतापर्यंत या पावसाळी अधिवेशनामध्ये जेवढे जे काय तारांकित प्रश्न होते किंवा लक्षवेधी होते त्या त्याच्यातले कितीतरी आता प्रश्न मार्गी लागलेले आहेत. सगळे अधिकारी, तो अमर पाटील त्यांचा पण तो विषय आलेला लक्षवेधीमध्ये. अमर पाटील पण स्वतः सरळ झाले, ते किती भ्रष्ट अधिकारी आहेत माहिती आहेत तुम्हाला?
पण महत्वाचा प्रश्न आता येणाऱ्या दोन दिवसातच गणपती बाप्पा ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे, त्यांचं आगमन होणार आहे, पण वसई विरारचे रस्ते अजूनपर्यंत दुरुस्ती झाले नाही, याची जबाबदारी आपली भारतीय जनता पार्टीची आहे का नाही?
बघा, पावसाळा आला, हा पहिला पावसाळा आहे. म्हणजे पहिला पावसाळा म्हणजे कसं, आमचे आमदार निवडून आल्यानंतर हा पहिला पावसाळा. पावसाळ्यामध्ये ही जे रस्ते होते आधी जे ज्या कॉन्ट्रॅक्टरनी रस्ते केले ठेकेदारांनी, हे निकृष्ट दर्जाचे होते. आता ताईंनी पण आश्वासन दिलेलं आहे, पावसाळा संपल्यानंतर जे सर्व रस्ते आहेत हे रस्त्याचं नुसतं डागडुगीकरण नाही होणार, तर रस्ते म्हणजे नवीन रस्ते होणार सगळे, गावागावातले रस्ते, पाड्यापाड्यातले रस्ते सगळे नवीन होणार. ह्या रस्त्याचं खराब होण्याचं कारण काय, ज्या ठेकेदारांचे हे ठेकेदार कोणाचे होते तुम्हाला माहिती आहे, ह्यांचं कसं असायचं माहिती का, हे पॅचवर्क, हे पॅचवर्क त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, करोडो रुपयाची बिलं निघायची पॅचवर्क. आता त्यांनी किती पॅच मारला आहे, काय केलं आहे, त्यात कोणतं ते काय बी बी एम का काय म्हणतात ना ते, कोणतं मटेरियल किती वापरलं आहे, किती इंचाचा लेअर आहे. एखादा रस्ता असून त्याची वर्क ऑर्डर तुम्ही पाहिली ना तर त्या रस्त्याची सहा इंचाची समजा वर्क ऑर्डर आहे की सहा इंचाचा रस्ता आहे, एक इंच पण रस्ता नीट करत नाही आणि चार पाच इंच एक खातात. अधिकाऱ्यांना अधिकारी त्याच्यामध्ये कमिशन मागतात, हे डा हे डांबर प्लांटवाले, हे ठेकेदार, हे सगळे याच्यामध्ये भ्रष्टाचारी आहेत, सगळे भ्रष्टाचार करतात.
तर ब्लॅकलिस्ट का नाही करत आपले आमदार त्या लोकांना?
आता ब्लॅक ब्लॅक लिस्टेड होणार ही लोक. हे जे जुने ठेकेदार आहेत ना, ज्यांनी आतापर्यंत वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये हे खरेब रस्ते करून खराब रस्ते करून जो भ्रष्टाचार केला ना, हे सगळ्यांना ब्लॅक लिस्टेड करणार आहेत. आणि विशेष म्हणजे मी तर असं पण ऐकलं आहे की ताईं ताईंनी सांगितलेलं की आता जे कोण ठेकेदार रस्ता करणार त्यांच्याकडनं बॉन्ड घेणार लिहून की अमुक अमुक वर्षासाठी हा रस्ता जर खराब झाला तर ह्याची सर्वस्व जबाबदारी तुमची राहणार आणि तुम्ही तुमच्या स्वखर्चाने करायचं, पालिका किंवा जनतेच्या पैशातून तुम्हाला कोणत्या प्रकारचं बिल अदा केलं जाणार नाही.
पण आता तुम्हाला माहिती आहे की साडेचार हजार कोटी मायनसमध्ये आपली पालिका आहे. ज्या प्रकारे अनिल कुमार पवार यांनी भ्रष्टाचार केला, रेड्डीने भ्रष्टाचार केला, येणाऱ्या टायमाला अगर नगरसेवक बसले सुद्धा तर फंड कशा प्रकारे आपण उपयोग करणार नगरसेवकांना जे विकास कामासाठी, त्यासाठी आपल्या पक्षाने काय नियोजन केलं आहे?
हम्म.
अधिकाऱ्यांना ज्या प्रकारे आता भ्रष्टाचारमध्ये सापडले गेले पैसे ते कशा प्रकारे रिटर्न येणार आपल्या पालिकेत?
हे बघा, भ्रष्टाचार यांनी हा जो पंधरा वर्ष महापालिकेत भ्रष्टाचार केला तो जर काय लगेच आल्या आल्या एक पाच महिन्यात सहा महिन्यात नाही तो क्लिअर होणार. It will take time, आम्हाला पण टाईम पाहिजे. आता सत्ता आल्यानंतर पहिलं काम हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या बदल्या, त्यांना यांचं निलंबन हे होणार.
तदनंतर जो काही निधी शासनाकडनं येईल प्लस महानगरपालिकेचं जे उत्पन्न आहे, तर आता बघा तुम्ही बघितलं ना तर घरपट्टी मागच्या पाच वर्षापर्यंत कधी आठशे करोडची घरपट्टी थकीत होती, त्यातली चारशे करोडची या लोकांनी मोठे मोठे दावे केले कमिशनरने की आम्ही चारशे करोडची घरपट्टी ती वसूल केली, अजून चारशे करोड बाकी आहे. मग चारशे करोड घरपट्टी बाकी काय आहे? काय करतात तुमचे अधिकारी? एवढं मोठं तुमचं डिपार्टमेंट आहे, घरपट्टी डिपार्टमेंट, तिकडे तेवढे अधिकारी आहेत, तेवढे कर्मचारी आहेत, पगार घेतात, काय करतात? तुम्ही घरपट्टी वसूल का नाही करत?
म्हणजे कुठे ना कुठे आता प्रशासकीय अधिकारी त्यांचा जबाबदार आहे, ना की तुमचा पक्ष, ना की बहुजन विकास आघाडी. या ठिकाणी बसलेला प्रशासकीय राजवटमध्ये जे पण अधिकारी आहेत ते माजलेले आहेत, त्यांना कुठे ना कुठे आता धडा शिकवायची वेळ आलेली आहे. ते आपले आमदार कशा प्रकारे या लोकांना नियंत्रण करणार?
हे बघा, प्रशासकीय अधिकारी पण कोणाचे आधीपासून जे होते ना, त्यांनी जो भ्रष्टाचार केला तो केला, बरोबर, कोणाच्या दबावाखाली केला का कसा केला काय ते जन जनतेला माहिती आहे. आता जनता आहे ना, हे ह्या वर्षीच्या जी निवडणूक आहे वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक, ह्याच्यामध्ये बघा जनता सगळ्यांना बरोबर, म्हणजे जे ज्यान ज्यान भ्रष्टाचार केला त्या सगळ्यांना घरी बसवणार आहेत.
म्हणजे आपला महापौर येणार,
नक्की येणार. मी तुम्हाला काय म्हणतो, विश्वास आहे, ठामपणे सांगतो, वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसणार आणि महायुतीचा.
विश्वास आहे. काय वाटतं किती असे भूपेश राऊत पूर्ण वसई तालुका म्हणजे भारतीय जनता पार्टीसाठी सक्रिय म्हणून कायम करतात? फक्त बिल्ला लावून तर काम होत नाहीये, ग्राउंड लेवलवरती पण काम करायला लागतो. तुम्ही जशा प्रकारे काम करता असे अनेक लोक आहेत का आपल्या पक्षात?
नाही आहेत आहेत. मी जसं इकडे या पट्ट्यामध्ये आगाशीच्या पट्ट्यात काम करतो, तशीच प्रत्येकजण आप आपापल्या वॉर्डमध्ये काम करतात. काही काहींना आवडत नाही की डायरेक्ट समोर जाऊन बोलणं, पण ते त्यांच्या पद्धतीने कामं करतात. मला वाटतं की मग लोकांच्या आपली आपले जे म मतं आहेत ती लोकांपर्यंत व्यक्त झाली पाहिजेत. सोशल मीडियातून होतेच, तुमच्या माध्यमातून होते, प्लस आपण ग्राउंड लेवलला कामं करतात, तशी सगळीच लोकं काम करतात. असं एकटा नाही की भूपेश राऊत एकटा करतो असं, सगळे पदाधिकारी कामं करतात.
नाही, बोलायचं तात्पर्य आपल्याकडे चेहरा नव्हता म्हणून आता नवीन नवीन लोकांना आपल्या पक्षात घेत आहे
नाही नाही असं नाही आहे,
आणि त्यासाठी आपण चेहरा उभा करताय.
नाही नाही नाही. हे बघा, आता तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, जे कोण आता जे ज्या ज्या कोणाची इन्कमिंग झालेली आहे, बहुजनमधनं आले आहेत, कोण उबाटामधनं आले आहेत, त्यांना क्लिअर कट संदेश आहे की तुम्ही आल्यात भारतीय जनता पार्टीमध्ये, तुमचं स्वागत आहे. पण तुम्ही म्हणतील की आम्हाला हेच पाहिजे, काय म्हणतात त्याला, तिकीटच पाहिजे, अशा अपेक्षेने आले असतील तर सॉरी, तुम्ही या पक्षात तुमचं स्वागत आहे, तुम्ही काम करा, पक्षाची जबाबदारी ती पार पाडा.
तिकीट काय त्यांना पूर्ण संपूर्ण जबाबदारी दिली. जशा प्रकारे पंकज देशमुख आले, महेश पाटील आले, आज त्यांचे आमदारच्या जोडीला तेच दिसत आहेत आणि सर्व ठिकाणी पाणी करायला तेच असतात.
हां, पंकज देशमुख आहेत, महेश पाटील आहेत, हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत पहिल्यापासून, आतापासून नाही. मी जेव्हा बहुजनमध्ये होतो तेव्हापासून मी त्यांना मी ओळखतोय. पंकज देशमुख पण नालासोपाराचा बराचसा जो पट्टा आहे ना, तो कमीत कमी पंकज देशमुख नाही नाही पण पाच ते सहा नगरसेवक स्वतःच्या हिमतीवर निवडून आणू शकतात, कमीत कमी म्हणतो मी.
तसेच महेश पाटील आहेत. महेश पाटील तर इथे हितेंद्र ठाकूरचे तर वर्गमित्र, एवढी वर्ष ते पण त्यांच्याबरोबरच काम करत होते. कुठेतरी त्यांना पण काहीतरी वाटलं ना की कुठेतरी चुकीचं होतंय म्हणून ते पण बाजूला झाले आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला.
म्हणजे आपला बल वाढला आता.
हो, बळ वाढले आणि अजून वाढणार आहे. अजून अजून बरीच लोकं येत आहेत.
अजून किती लोक आहेत
काही लोक तर वाट बघतायत की महापालिका इलेक्शन संपल्यावर जाऊया, आता बघूया ना काय होते इलेक्शनमध्ये काय होते. पण जो इलेक्शनच्या अगोदर येणार, हिंमत दाखवणार, तोच खरा. नंतर भरपूर येणार हो, नंतर इन्कमिंग इन्कमिंग चालू राहणार. तुम्ही म-, एकदम प्रश्न एकदम, अ, परफेक्ट विचारला, म्हणजे मुद्देसूद. एवढ्या वर्षामध्ये तुम्ही कधी बघितलं वसई विरारमध्ये पावसाळ्यामध्ये पाणी साचल्यानंतर कधी आमदार बाहेर पडले तसं नाही ना? आता बघा, अ, आमचे आमदार राजन नाईक असो, म्हणजे नालासोपारा विधानसभेचे, किंवा स्नेहाताई असो, सौ स्नेहाताई असो, ह्या हे स्वतः पावसाळ्यामध्ये भर पावसात बाहेर उतरले, रस्त्यावर आले, जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. तुम्हाला सांगतो मी, स्नेहाताईंनी, अ, त्या मागच्या या म्हणजे जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली तेव्हा सकाळी साडे दहा वाजल्यापासून ज्या निघाल्या त्या वसई करत करत त्यांच्या विधानसभेमध्ये सगळे वसई करत करत आमच्या आगाशी पुरापाड्यापर्यंत आल्या. निर्मळला एका आमच्या पदाधिकाऱ्यांनी फोन केला की ताई एक, अ, गरीब आदिवासी महिला आहे, तिला प्रसूती वेदना होत आहेत, तिची डिलिव्हरी करायची आहे, तर काहीच वाहन नाही जायला, तर ती महानगरपालिकेची, अ, अग्निशामक दलाची गाडी ताईंनी त्या गाडीत बसून आल्या आणि त्या महिलेला त्या गाडीत बसवलं, त्यांना हॉस्पिटलला नेलं आणि नंतर त्या बा-, बाईची, अ, डिलिव्हरी सुखरूप झाली. तिने हा, ती हा वर्षा, तिचं नाव वर्षा ठेवलं.
आणि तिचं नाव काय ठेवण्यात आलं? वर्षा.
तुम्हाला माहिती आहे तिचं नाव वर्षा का ठेवलं? म्हणजे अशा आमच्या संघर्ष कन्या स्नेहाताई ज्या भर पावसामध्ये, अ, ते पाणी एवढं तुम्ही बिलीव्ह नाही करणार की एवढं खराब पाणी होतं, घाण पाणी, सांडपाणी, त्याच्यामध्ये त्या स्वतः गेल्या, उतरल्या, गावोगावात गेल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना सगळ्यांना आश्वासन दिलं आहे, मी तुमच्या पाठीशी उभी आहे, काळजी करू नका, पावसाळा संपल्यानंतर आपण संयुक्त बैठका घेऊन ह्याच्यावर तोडगा काढूया आणि तुमच्या समस्येचं समाधान करून देणार.
भगवामय होणार वसई विरार.
भगवामय होणार.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल.
धन्यवाद.
बघितलं, हे होते भूपेश राऊत. जशा प्रकारे पाणी साठलेला, जशा प्रकारे आमदार फिरले, जशा प्रकारे बहुजन विकास आघाडीचे लोक आता काम करताय, ह्याचा जबाबदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आहे. कारण की आठ महिने झालेले लोकांच्या मधी भारतीय जनता पार्टी आता उतरलेली आहे आणि भूपेश राऊत सारखे अनेक कार्यकर्ता रस्त्यावरती उतरून जनतेची समस्या जाणून घेत आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे. आता येणाऱ्या टायमा महानगरपालिकाची निवडणूक आहे, कशा प्रकारे असे कार्यकर्ता पुढे येऊन नगरपालिकामध्ये नगरसेवक होतील आणि जनतेचा विकास करतील हे सुद्धा बघण्यासारखं असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हा तुमच्याकडे पोहोचत राहू. नमस्कार.